नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगच्या युट्यूब चॅनलला पुन्हा एकदा आपले सर स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना कांदा पिकात साठवण क्षमता म्हणजे आपण वाखरीमध्ये जो कांदा ठेवतो त्याची सड वगैरे आणि काजळ वगैरे पकडली नाही पाहिजे कांद्यानी, त्यासाठी कोणत्या फवारण्या 50 ते 110 दिवसाच्या दरम्यान आपण केले गेले पाहिजे या संदर्भात आज आपण व्हिडिओ देत आहोत. आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे त्या शेतकऱ्याची आपण सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा.
गेनभाऊ साहेबराव मसे, मुक्काम पोस्ट किवळे, तालुका खेड, जिल्हा पुणे.
दादा, पण तुमचं पण सांगा एकदा.
योगेश गेनभाऊ मसे, मुक्काम पोस्ट किवळे, तालुका खेड, जिल्हा पुणे.
साधारणतः तुम्हाला आमची माहिती कुठनं भेटली मग आम्ही मार्गदर्शन करतो
पहिला आपण काकडीचा प्लॉट केला होता तेव्हापासून.
तेव्हापासून?
हं,
साधारणतः आम्ही तुम्हाला कांद्याला सुरुवातीपासून ट्रीटमेंट दिलेली, म्हणजे नियोजन दिलं होतं.
हं, हं, हं.
तुम्ही करत असले तिथून मागं कांदा शेती आणि आता ह्या 2-4 महिन्यातला आलेला रिझल्ट काय वाटतं तुम्हाला?
नाही, खूप फरक आहे.
काय आहे आता तुम्हाला काय वाटतंय?
नाही, अगदी असे उत्तम असे तुमचं हे झालेले ट्रीटमेंट झालेले, त्याच्यामुळं पिकाचे रिझल्ट चांगले आले.
हा,
म्हणजे
कांदा हा आता तुम्हाला वाखरीसाठी ठेवायचा आहे, टिकन का काय, तुम्हाला काय वाटतं आता?
हा ठेवण्यासाठीच आपण त्याचा प्रयत्न चालत नाही. आजपर्यंत जर वाटतं टिकावा अशी अपेक्षा आहेच आणि चांगला होईल याच्याबद्दल शंकाच नाही.
हा हा. तर मित्रांनो, त्यासाठी कोणत्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे? तर एक 60 दिवसापासून तर 70 दिवसाच्या दरम्यान आपल्याला लुना एक्सपिरियन्स आणि कॅनॉन, सगळ्यात हलकं आपल्याला कीटकनाशक घ्यायचे कॅनॉन आणि त्याच्यासोबत ॲसेफेट आपल्याला ही एक फवारणी फायदेशीर ठरू शकते, जेणेकरून कांद्याला काजळी पुढे जाताना चाळीमध्ये टाकल्यानंतर सड वगैरे झाली नाही पाहिजे आणि शेवटपर्यंत पत्ती टिकून राहिली पाहिजे. यासाठी आपल्याला लुना, कॅनॉन आणि ॲसेफेटचा आपल्याला 60 ते 70 दिवसादरम्यान आपण हा स्प्रे घेऊन फवारणी करून घ्यायची. ज्याच्यानंतर एक साधारणतः पुन्हा आपला कांदा 80 ते 90 दिवसादरम्यान आपल्याला पुन्हा एकदा लुना आणि आपल्याला साधा लुना घ्यायचे, बाहेरचं लुना एक्सपिरियन्स 20 ml 16 litre पंपाचं प्रमाण आहे मित्रांनो. लुना एक्सपिरियन्स 20 ml आणि त्यासोबत आपल्याला सूक्ष्म द्रव्यामधलं बोरॉन, जेणेकरून कांद्याला आकर्षक रंग, साईज, चकाकी मिळालीच पाहिजे आणि जेणेकरून कांद्याची सड वगैरे काजळ वगैरे वगैरे आली नाही पाहिजे. आणि आता साधारणतः ही साईज पाहिली तर लिंबाच्या आकाराचा कांदा आहे हा. तर यासाठी आपल्याला कलर वगैरे खूप महत्त्वाचा राहतो, त्याच्यासाठी आपल्या लोणा एक्सपिरियन्समध्ये बोरॉन तितकंच आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. आणि याच्यामध्ये आपल्याला साईजला थोडीशी प्रॉब्लेम येत असेल तर मेन्स्याचं मेपासॉल घ्यायचे आपल्याला एकरी 4 किलो आणि त्यासोबत एलंगनचं फास्ट पोटॅश घ्यायचे आपल्याला 2.5 लिटर. हे एक ॲप्लिकेशन आपल्या तितकंच फायदेशीर ठरू शकतं. दादा, साधारणतः तुमचे कांदा किती आता?
आता हे 5.5-6 एकरच्या आसपास.
5.5-6 एकर कांदा आहे.
हं.
कोणत्याही कोपऱ्यात कांदा तुमचा पाहिला तर नरम आहे का कोणत्याही कोपऱ्यात?
नाही नाही.
नाही, तसं काही नाही आता वाटत.
मित्रांनो, कोणत्याही मी कॅमेरामॅन कॅमेरा फिरून दाखवा, कुठल्याही कोपऱ्यात पहा मित्रांनो, जवळजवळ 5.5-6 एकर हा कांदा आहे. कुठल्याही कोपऱ्यात पहा तरी ह्या कांदा नरम नाही, म्हणजे पात्यांची सारखी, पातींची संख्या, मान आणि हाईट वगैरे पाहिली तर एकसारखी आहे.
हे सारखं आहे.
मित्रांनो, दादा तुम्हाला एक आणखी एक माझा प्रश्न असा राहील, तुम्ही हे वारंवार आता काकडीचा प्लॉट आहे, वांग्याचा प्लॉट आहे, टोमॅटोचा प्लॉट आहे, इथून मागं बटाटा वगैरे भरपूर याच्यामध्ये तुम्ही मार्गदर्शन घेतलं.
हं, हं,
आता फ्लावरचा पण तुमचा प्लॉट आहे, जवळजवळ 5-6 प्लॉट आहे.
हं,
हे एवढे 4-5 महिने तुम्ही 5-6 प्लॉट डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक मध्ये तरकारी किंगकडे दिले, तर का म्हणून दिले तुम्ही हे प्लॉट?
हं, हं. कारण आपण पहिला काकडीचा प्लॉट केला, त्याच्यामध्ये आम्हाला रिझल्ट जाणवले.
हा हा हा.
जे उत्पन्न होतं ते डबल वाढले.
आणि तुमची
जवळजवळ काकडीचे तोडे झाले असतील आपले 29 ते 31.
इथून मागे कधी झालं एवढे थोडे?
नाही ते नाही.
नाही, पहिले झाले होते, आम्ही करत होतो किती 21-22 तोडे व्हायचे, पण ते आम्हाला त्याच्यापेक्षा थोडे वाढले, म्हणजे 7-8 10 10 एक तोडे वाढले.
हा हा. वाढले थोडे,
10 तोडे वाढले म्हणले तरी शेतकऱ्याचा डबल नफा वाढतोय.
डबल नाही पाहत, बरोबर बरोबर आहे. आणि खर्च वगैरे कसं काय वाटतं?
हा खर्च आहे तेवढाच आहे.
कसं तेवढाच होते.
पण काय होतंय का
तेवढाच होतोय मापात.
त्या फवारण्यामध्ये या फवारण्यामध्ये तुमचा जे हे फरक आहे तो
स्वतः जरा
हा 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 हा
अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ही नियमाने तुम्ही जे ट्रीटमेंट दिली आहे ना,
कसं होतंय तुम्ही येणे,
हा हा
ती वेळोवेळी होती, ती त्याच्यात त्याच्या पिकाची सुद्धा समतोलता वाढते,
कसं होतंय काही शेतकऱ्यांना माहिती असते, काही शेतकऱ्यांना माहिती नसते.
हा हा.
पण तुमचं हे इन्व्हेस्टिगेशन जर होत राहिलं तर शेतकऱ्यांचा खर्चही वाचतोय आणि उत्पन्नही वाढतंय.
हो बरोबर.
उत्पन्न वाढतं
तुम्ही हे प्लॉट कांदा पिकासाठी किती फी दिली?
एकरी 1100 रुपये.
एकरी नाही, आता तुमचं, आता तुमचे मोठे बंधू नाहीत दादा इथं,
आता
आहे. बरोबर.
यांच्याकडनं थोडस चुकलंय. प्रति प्लॉट म्हणजे कोणताही प्लॉट असो तुमचं, एकरी तुमचं 4 एकर असू नाही, 5 एकर नाही, 50 एकर असू द्या, फक्त मित्रांनो 1100 रुपयामध्ये यांना आपण लागवडीपासून तर शेवटपर्यंत म्हणजे प्रत्येक पिकाचे 1100, म्हणजे टोमॅटोचे 1100, काकडीचे 1100, वांग्याचे 1100, फ्लावरचे 1100 असं नियोजन होतं मित्रांनो.
पिकाचे काकडी 1100 आणि याचे 1100
हे मित्रांनो ह्या आता इथं कॅमेरामॅन इथं दाखवा, ह्या प्लॉटमध्ये साधारण हे पावसाळ्यामध्ये उपळलेलं
पाऊस आहे हां,
खूप आहे.
प्लॉट तुम्ही असं म्हणजे तुमचे मोठे बंधू म्हणले हे
सोडलं सोडलं
सोडूनच दिलं होतं.
सोडूनच दिलता, पण त्यांना माझी माहिती मिळाली, त्याच्यानंतर मी आलो, त्याच्यानंतर मी एक शेड्यूल दिलं, त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला त्या टोमॅटोमध्ये आणि किती पैसे झाले त्या टोमॅटोचे?
टोमॅटो जे म्हणजे कसं होतं ते उपळल्यामुळं त्याच्यामध्ये मालच नव्हता निघत, म्हणजे जे मालाची संख्या जी झाली होती ती तेवढ्यावरतीच थांबली
हा हा.
कमी तेवढं थांबलं होतं.
होती. पण नंतर ना फुलकळी ते गळून जात होतं. तुमचे जेव्हा टेक्निक आम्हाला भेटलं तिथून पुढं फुलकळी वाढली, त्याच्यानंतर उत्पन्नही वाढलं. जवळजवळ त्या टोमॅटोचे आमचे पैसे झाले असेल 3-3.5 लाख रुपये.
साधारणतः 20 गुंठे असेल क्षेत्र.
हा 20 गुंठे असतील.
20 ते 25 गुंठे.
इथून माग बरेचसे कन्सल्टंट आले असेल मित्रांनो.
हम्म, हम्म, हम्म.
यांचं क्षेत्र भरपूर आहे, 70-72 एकरचं यांचं क्षेत्र आहे आणि संपूर्ण बागायती क्षेत्र आहे. इथून माग भरपूर कन्सल्टंट येऊन गेले असतील, कोणाला दुखवायचं नाही मित्रांनो आपल्याला, पण त्यांच्यामध्ये आणि तरकारी किंग मध्ये काय फरक वाटतो तुम्हाला आता?
हम्म. नाही, काय होतंय, खर्चाची थोडीशी बचत होते, मेन मुख्य मुद्दा.
हा, आणखी आणि उत्पन्नाच्या बाबतीत?
बरं, योग्य ते वेळी योग्य माहिती मिळते आणि उत्पन्न पण वाढते.
उत्पन्न पण वाढतं.
बरं, वेळोवेळी व्हिजिट होत असल्यामुळे आपोआप खर्चाची बचत होऊन उत्पन्न वाढते.
उत्पन्न वाढते 100% खरंच आहे. आणि आता इथून माग तुम्हाला कांदा पिकामध्ये कोणत्या समस्या येत होत्या इथून मागे?
कांदा पिकामध्ये पीळ पडणे, मरी जाणे आणि नंतर न सडवणे.
हा.
आपण म्हणतो मुळकूज, मुळकूजचा जास्त हा.
आता हा हा मूळकोच साडवा. आता आमच्याकडे प्लॉट दिला तुम्ही, आता काय फरक तुम्हाला वाटतोय का?
नाही, आता
नाही, आज कुठं मरच नाही झाली.
मरच नाही झाली.
मर वगैरे कुठंच नाहीये.
मित्रांनो, 1% सुद्धा या कांद्यामध्ये मर नाही.
लावलेल्या काडीपासून नाही, लावलेल्या काडीपासून अजूनपर्यंत एक सुद्धा कुठे असं पूर्ण प्लॉट जर फिरून पाहिलं तर एक काडी सुद्धा मेलेली नाहीये.
आता दिसत आपण पाहतो याच्यावर लगेच कळतं. आणि त्याला आपण पहिलंच हे केलं होतं ना,
तर तुम्हाला एक माझा शेवटचा प्रश्न असा राहील, तुमच्यासारखे आता वय किती तुमचं
माझं वय 30.
साधारणतः? मित्रांनो यांचं 30 वय आहे. तुमच्यासारखे युवान शेतकरी समजा, युवान 30 ते 40 वय गटातील शेतकऱ्यांसाठी तुमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सल्ला राहील?
आमचा सल्ला असा एकच राहील का कुठेही खर्च न करता व्यवस्थित मार्गदर्शन मिळेल अशी काहीतरी शेती करावं आणि नियोजनबद्ध असावं.
हा.
आपण करतो असं रेग्युलर पारंपरिक पद्धतीने चाललंय, याच्यामध्ये उत्पन्न घटते. मग आधुनिक पद्धतीने थोडेसे कल गेला नवीन युवा शेतकऱ्यांचा तर उत्पन्नही वाढेल आणि व्यवस्थित उत्पन्न निघलं की माणूस थोडा समाधानी राहतो.
चार पैसे वाढतात.
ओके.
कारण एवढं पहिलं जे जुन्या जमान्यात कष्ट करून करून उत्पन्न निघत नव्हतं, मग काय म्हणायचे याच्यात दम नाही, परवडत नाही.
शेती परवडत नाही.
का परवडत नाही?
आता जे युवान शेतीपासून दूर चालले त्यांच्यासाठी हा सल्ला तुम्ही योग्य दिलेला आहे मित्रांनो ह्या शेतकऱ्यांनी.
हा त्याच्या हा
दादा तुम्ही काय सांगाल युवा शेतकऱ्यासाठी जे असे शेतीपासून लांब चालले त्यांच्यासाठी काय सल्ला राहील?
नाही नाही, लांब जाण्यापेक्षा असं म्हणलं जाईल की जुन्या काळातली शेती राहिली नाही. आता जे आलं तंत्रयुग आहे, नवीन तंत्रामुळं त्या शेतीला जर ते मार्गदर्शन योग्य वेळी मिळालं तर शेतकरी ऑटोमॅटिक पुढे जातो. पुढे गेल्यानंतर त्याला 2 रुपये वाढले म्हणजे तो अजून पुढे जातो. पुढे गेल्यानंतर मग ते तुमचे ज्या कंपनीने आपल्याला हे एवढं सहकार्य केले किंवा आपण जुन्या कंपनीशी संपर्क करत होतो त्याच्यातून एका बदल वाटला, त्याच्यामुळे आजही आपण ह्या शेती पाहिलं आनंदीच आहे.
हा हा.
याच्यात आपल्याला 10 रुपये वाढणार ते 100% आणि आपण कष्ट केलं तीच होते.
हो बरोबर. हो बरोबर.
त्याच्यामुळे नवीन युगातले शेतकरी सुद्धा पुढे झालेला आणखीन उत्साह मिळतो तुमच्यामुळे.
मित्रांनो ह्या काकांनी पण युवा शेतकऱ्यांसाठी खूप मोलाचा संदेश दिलेला आहे. आपण साधारणतः 60-70 दिवसात लुणाचं एक स्प्रे कॅनॉन एसपॅटचं एक सांगितलं. त्याच्यानंतर शेवटच्या अंतिम टप्प्यात 80-90 दिवसाच्या दरम्यान आपल्याला साधारणतः पुन्हा एकदा लुना आणि बोरांचं एक स्प्रे तेवढाच फायदेशीर ठरू शकतो. आणि कांद्याची साईज जर तुम्हाला कमी वाटत असेल आणि कांदे सड नाही झाले पाहिजे त्यासाठी मी मेपासॉल आणि फास्ट पोटॅशचं एक ॲप्लिकेशन तेवढंच सांगितलं. आणि मित्रांनो छाती ठोकपणे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही ह्या दोन फवारण्या केल्यानंतर कुठल्याही प्रकारची कांद्याची सड होणार नाही याची गॅरंटी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. आता बरेच शेतकरी कमेंट करतात, मागच्या व्हिडिओला केली ते बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट की बोलतात हे साहेब बऱ्याचशा कंपन्यांचे प्रोडक्ट रिकमेंड करतात. दादा मी आजपर्यंत कोणत्याही कंपनीचं रिकमेंड केलं तुम्हाला जाणवलं का?
नाही.
मी आता बाहेर असो, सिजंटा असो, BSF असो, ह्या कंपनीचं मी बऱ्यापैकी मला जे रिझल्ट येतात मित्रांनो ते तुमच्यापर्यंत हे व्हिडिओच्या माध्यमातून माझा मांडण्याचा प्रयत्न असतो आणि हे शेतकऱ्यांना देण्याचा मी ते शेड्यूलमध्ये त्यांना बरोबर कोणतं औषध कोणत्या वेळी फवारलं गेलं पाहिजे, स्वतःच्या शेतावरती पहिले प्रॅक्टिसेस करून मग दुसऱ्यापर्यंत मांडण्याचा माझा हा प्रयत्न असतो. ज्यांना कोणाला हे मार्गदर्शन आवडत असेल फक्त 1100 रुपयामध्ये आपण लागवडीपासून ते शेवटपर्यंत कोणतंही पीक असू द्या तुमचं आपण मार्गदर्शन करतो. लागवडीपासून तर शेवटच्या हार्वेस्टिंगपर्यंत आपण फक्त 1100 रुपयामध्ये प्लॉट रजिस्टर करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला संपर्क क्रमांक देतो 9130973274 ह्या नंबरवर संपर्क करून आपण आपले प्लॉट रजिस्टर करून बिनधास्त राहू शकता. नमस्कार.
नमस्कार.